झाला.
बाबा चालते पण नाही बघ.
किती
सगळे बरोबर असता असा ना.
या या काढल्यात कधी.
खरं ते रॉकेट उडायचं.
हम्म.
जात गाडी वरती जात वरती असे असे
झाला. चला
हम्म आपला तिच्या आता आपा मी येते हा. बघू काय
आठ हजार आठ हजार पाचशे वजा तीनशे पंचवीस.
तू कळतं नाही दिसता.
आठ हजार पाचशे
नाही, येते, येते.
दोन दहा दोन नऊ आणि हे सात पाच गेले सात, नवातनं दोन गेले सात, चारातनं एक गेले तीन आणि सात.
दोन हा दोन पाया आणि या हा दोन हा.
ते काढलं बरोबर लिहिलं. पण हे आन्सर रॉंग दाखवता माझं.
दोन.
आठ हजार पाचशे वजा तीन, तीन पॉईंट पंचवीस झाला. आणि हे शंभर असे आहे.
पाणी
शंभरातनं पंचवीस गेले पंच्याहत्तर. हां,
आज
सातनं तीन गेले सात.
इतक्या है तूने या तयार करूया फोटो, या तयार करूया गुलाब.
हे पॉईंट देताला नऊ चार पाच. आता उत्तर आठ चार नऊ सहा
गुलाब मी तुका लावू शकतो.
आणि पंच्याहत्तर. कळलं तुका काय ता?
आम्ही ते आता आता केला
पंधरा लिटर दोनशे पन्नास मिलीलिटर. हा, तर किती मिलीलिटर?
पंधरा लिटर
दोनशे पन्नास मिलीलिटर म्हणजे किती लिटर मिलीलिटर?
इथं लागता मागीर लागता असं एक
नमस्कार मित्रांनो, आजचा हा गणपतीचा अकरावा दिवस म्हणजे अनंत चतुर्थी. सो आज जास्त त्या गणपतींचं विसर्जन जाताला आज.
का हनुमान का
सो जास्त म्हणजे अनंत चतुर्थी आणि अकरावा दिवस एकाच दिवशी येईल, त्याका लागून मानाचे गणपती पण आजच बुडतले. <clears throat> So आम्ही आज संध्याकाळी जाणार आहोत आमच्या देवळाकडे विसर्जनाक, गणपतीचं विसर्जन करू.
पंधरा मिलीलिटर दोनशे मिली पन्नास मिली
तो हा देवरात.
पूर्ण
पडटले रे.
पंधरा हजार
सो संध्याकाळी जास्तीत जास्त गर्दी असतली.
ह्याचं नाव काय सांगा पप्पा?
दोघातले झाले.
पट मोबाईल.
हा?
आता सध्या तर ढगाळ वातावरण हा कोकणात, म्हणजे कालपासून जरा पाऊस नाही जा.
पंधरा लिटर दोनशे पन्नास मिली बरोबर किती मिलीलिटर?
हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही. असं वाटतं की पाऊस पडटलो, एक काळे ढग आहोत
बंद केले मामा गेट.
एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर, बरोबर?
सगळीकडे, काळे ढग असे म्हणजे एकवटले आहोत.
म्हणजे पंधरा लिटर. हा पंधरा लिटर म्हणजे
कधी पाऊस येत सांगायला नाही.
पप्पा, तुझा व्हिडिओ बघून बघून सगळे सांगतात, मी नाही बघलो.
पंधरा हजार मिलीलिटर पाहिजे. हा, त्यात दोनशे पन्नास मिलीलिटर मिळवा म्हणजे दोन हजार पंधरा हजार दोनशे पन्नास मिलीलिटर.
सो आता उद्यापासून आम्ही गरोक जाऊचा. सो तुमका दाखवतोय आमची सामग्री.
एक नाव सांगली आई.
ह्या ह्या उत्तर पंधरा हजार दोनशे पन्नास मिली.
हे बघा, हे आमचे लूर बॉक्स हा. ह्यो शेफ अँगलरचो एक.
हटातले वाटतं गणपती बाहेर काढले. अ ह्या ह्या करतात ना अनंत चतुर्दशी.
हे बघा,
नाही, ह्या करतात. हम्म.
हे रबरचे शेड आहोत, एक पिंक कलर.
एक बुक
एका जास्त ती
कळलं तुका? ह्या बघ, पंधरा लिटर म्हणजे दोनशे म्हणजे किती मिलीलिटर?
रेड स्नॅपर बाईट पडतात.
म्हणजे पंधरा लिटर म्हणजे किती?
एका पण बारामुंडीचे बा बाईट पडतात, रेड हेड.
एक एक लिटर म्हणजे किती? एक हजार मिलीलिटर, बरोबर? म्हणजे पंधरा लिटर म्हणजे पंधरा हजार मिलीलिटर.
नंतर हे हुक आहोत थोडे.
हा, त्याच्यात दोनशे पन्नास अधिक म्हणजे पंधरा हजार दोनशे पन्नास. त्यात काय करताय? त्यात करता आता
ही साबकी साबकी जी टी फिशसाठी वापरतात, म्हणजे कोकार.
चार तास मिनिटे म्हणजे किती मिनिटे सांगा.
एका टायमाला सात आठ साबकीला म्हणजे कोकार भेटतात. नंतर हा एक ट्विस्टर आहे, ऑरेंज ऑरेंज ट्विस्टर.
टाकून दिया ती.
किती? चार तास तीस मिनिटे. चार तास म्हणजे एका तासात मिनिटं किती?
हा प्रॉन्स आहे, याच्या मुवमेंटवर बाईट पडते, पर्पल कलर.
चार तास म्हणजे सहा चौक चोवीस, दोनशे चाळीस मिनिटे अधिक तीस मिनिटे किती?
हा झीग आहे, याच्या याला आपल्याला कोकार भेटू शकते. तर हा पण रबर शेड आहे, पिंक कलर. रबर शेडला चांगले बाईट भेटतात आपल्याला जास्तीत जास्त.
इतके बरोबर आहे. हम्म.
हा व्हाईट रबर शेड आहे.
निखिलने बसने दोन तास पस्तीस मिनिटे काय गो
याचा सीझन आता सुरू होणार आहे. साबिकी वापरून मासे काढत काढायचा, म्हणजे जास्तीत जास्त कोकारे भेटतात.
व रेल्वेने तीन ता तीन तास वीस मिनिटे प्रवास केला, तर एकूण त्याने किती वेळ प्रवास केला?
गेल्या वर्षी जवळजवळ मी एक दीड हजार कोकार पकडली या साबिकीने.
वीस
याच नाहीत पण तुटतात ते, परत परत घ्यावे लागतात.
तीस पॉईंट वीस
नंतर तुम्हाला रॉड दाखवतो, रॉड.
पाच
इस बार का हूँ मैं अकबर करते तो तू कर
पाच तास पंचावन्न मिनिटे. हं? चार दोनशे चाळीस मिनिटाचे तास किती? दोनशे चाळीस मिनिटाचे तास किती?
अजून काय पिशवीत हा एक रबर आहे, रबर.
हं? कसा चार तास? दोनशे चाळीस मिनिटाचे तास किती मॅडम?
हे सिमॉनीची मोटर आहे, four thousand apex. Capacity पण याची चांगली आहे. हा अल्ट्रा लाईट रॉड आहे, पोल आहे, पोल ॲक्च्युली. आणि अल्ट्रा लाईट लूर आहे. याला लहान माशांचे बाईट पडतात.
चाळीस मिनिटाचे. हा, एका मिनिटाला कितके?
कॅपॅसिटी जरा कमी आहे याची, एक दोन किलो,
सहा हो ना?
तेवढी मोठी नाही होत बाईट याला. अजून पण रॉड आहेत माझे, इकडे ठेवले आहेत ते वर लटकवून. हा मोठ्या माशांसाठी वापरतात. हे कंपनीचं नाव माझ्या लक्षात पण नाही. हा लोकांनाच आहे, मोटर आहे. याची पाच हजार एफ एक्स आहे या जगा. आणि रॉड आहे तो याचा आहे, डायवाचा आहे, सेवन फीट. भरपूर मासे पकडले याने.
मोठी कॅच होती तीन चार किलो बारा मुंडी. इकडे ठेवायला हे बघा, इकडे ठेवले आहेत वर, लटकवून ठेवले आहेत वर.
आता लहान
असे ठेवल्यानंतर काय तसं काय प्रॉब्लेम होत नाही ना, तर मुलं लहान मुलं हातात घेतात आणि हाताला वगैरे अटकवतात, म्हणून वर लटकून ठेवलेत.
काय असतं?
तर ही सगळी उद्याची तयारी आहे. तर उद्या आम्ही जाणार आहे मासे पकडण्यासाठी. तुम्हाला आमची विहीर दाखवतो. आमची खळ्यातच विहीर आहे. हे बघा, हे बघा, या विहिरीचं पाणी आम्ही पितो. मोटर पण टाकली, जेणेकरून म्हणजे घरातली काय ती वस्तू म्हणजे वगैरे पाण्याची मदत होईल. आणि इकडे आमची परसबाग पण आहे. आबोलीची झाडं आहेत. हे बघा, हे बघा, ही रतन आबोली आहे. नंतर ते आम्ही मनी प्लांट आहे, ते मातीमध्येच लावलं काढून, भरपूर मोठं झालं आहे मनी प्लांट. हे बघा, आणि आमची ही पण आली, बंटू पण आलाय. हा बघा, ओरडतोय ओरडतोय ओरडतोय. हे बघा, हे ब्रह्मकमळाचं झाड आहे. ब्रह्मकमळ फुलतं त्याला. हा बघा फिरतोय कसा. आणि हे आपलं घर आहे कोकणात, निसर्गाच्या सानिध्यात. बघा,
बस
अशा या राटाने पाणी काढतात आम्ही. हे आमची फुलझाडं लावली आहेत तिकडे गार्डनमध्ये. सकाळच्या वेळी आम्ही फुलं काढतो याची आणि देवाला घालतो. हे बघा या साईडला हे पाय मोठं.
ए कोण पाय म्हणतो?
हे आमचा आउटरेच आहे. या रस्त्यावर रस्त्याला लागूनच आमचं घर आहे. हा रोड गोव्याला जातो, हा रोड पण गोव्यालाच जातो. दोन्ही साईडने आम्हाला रस्ता आहे गोव्याला जाण्यासाठी. शॉर्टकट या साईडने होतो. या साईडने आम्हाला एक पंचवीस किलोमीटर लागतात पोचण्यासाठी, म्हणजे पंचवीस किलोमीटर इकडून आणि इकडून आहे तीस किलोमीटर. सर मी हा रोड प्रिफर करतो गोव्याला जाण्यासाठी. या रोडने जास्त स्पीड स्पीड ब्रेकर नाहीत आणि या रोडने पंधरा ते वीस स्पीड ब्रेकर आहेत. म्हणजे तुम्हाला समजलं असेल हायवे कुठचा आहे आणि गावातील म्हणजे रोड कसा आहे. इथून असा व्ह्यू दिसतो आमच्या घरचा. हे बघा, तुम्ही कमेंट करा तुम्ही कुठच्या गावचे आहेत, कोकण कोकणातले आहात की अजून कुठचे, कमेंट करा तुम्ही. तपन कुमार मंडल, हॅलो. ओके, इकडे आमची मुलगी आली, ती म्हणते आपण पोवाडा म्हणते, ते आता पोवाडा म्हणणार. बघा जरा, श्री छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल पोवाडा म्हणणार आहेत. हा मुलगा आणि मुलगी. या परी, ये बाबू ये.
अर्थ पाडा ना.
हां,
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम
सावकाश.
बेफाम होती महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण गाली नसन, दरबारी पुसतील गम.
होती, महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालील सना, दरबारी पुसतील गम.
एक सरदार उतरा बोलला, हम लेंगे शिवाजी को.
सरदार हम शिवाजी को.
त्याने एक पेढा उचलला, नाव त्याचा अफजल खान, नाव त्याचा अफजल खान.
वेडा उचलला व त्याचा अफजल खान, नाव त्याचा अफजल खान, जीत जास्त जरूर शैतान, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
जीत जास्त जरूर शैतान, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
कौतिक झाले दरबारात, हा निघाला मोठा गुडमित, त्याचं घोड दळ पायदळ, फौज फाटले बक्कड, अंगी दातीचा वळ, पाहणारा काठी चरचर, वाटेत भेटे त्याला चिरलीत खेचीत, सेना गावाच्या गावात लुटली, देवळं उद्ध्वस्त
कौतिक झाले दरबारात, नगारा मोठा गुडमित, त्याचा कोड वेगळं अफगड, अंगी दाती चवळ, म्हणारी काठी चरचर. त्याला चिल्ली खेचीत सेनेची सेना निघाली, गावाच्या गावात लुटली, देवळं उद्ध्वस्त आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण हे वादळ? आता शिवबाबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, इकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला.
खानाची सेना मुठभर,
राजाला कसं ठोकणार, ते पन्नास सरदार.
झाला एवढाच पाठ आहे.
माझं इतके पाठ होतं.
सो जवळजवळ या दोघांनी पोवाडा सांगितला आहे तुम्हाला. याचं नाव विश्राम.
सबको कर देता हूँ विश्वास.
याचं नाव पल्लवी आणि माझं नाव
देवेंद्र. नाव देवेंद्र.
अ,
धिंगाणा.
आता हा एक स्वामी समर्थांबद्दल एक हे म्हणणार आहे. हां चल.
मी ना माझ्या
जिंगणाचा भो नाही, हारण्याचे भय नाही. जिंगणाचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. मी शक्ती त्यांच्या पाठी, विनुनीचा सुक्ती घाती.
जाई शक्ती
त्यांच्या पाठी
सारख्या म्हण.
कुणी सोबतीला नाही, कुणी माहिला नाही, कोणी सोबतीला.
माझे स्वामी.
हे स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी,
कष्टामध्ये फळ
हे स्वामी.
वाचन.
साठी.
श्री स्वामी समर्थ.
एकच होत.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
अथक परिश्रम केला त्यांनी, तितके आता तितके म्हटल्यान. होय मरे?
होय.
अजून काय येतं तुका?
अजून काय आता अजून पप्पा सांगतात आहेत, पप्पा सांगतात आहेत बघा.
सो तुम्ही सांगा काय काय म्हणतात, काय यांचा परफॉर्मन्स वगैरे कसा वाटला तुम्हाला? नको.
हे कोण?
So thanks for connecting us at live on YouTube. Thank you. Subscribe सांग रे, तू सांग, सबस्क्राईब करा म्हणून.
सबस्क्राइब. हम बोले डांस करने ते.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
Thank you.
Thank you so much.